आ.
आत्ता जिंकून गेलं.
पाठीमागच्या गलीत.
तर नमस्कार यूट्यूब फॅमिली, आताच मी कामून घरी आलेलो आहे आणि घरी येऊन बघतोय तर अर्चनाही घरी नाही आणि जेवायला पण काही बनवलेलं नाही. आता एवढी भूक लागली, तुम्हाला खोटं वाटत असेल मी दाखवतो किती वाजलेत आणि जेवायला काहीच बनवलेलं नाही. तर मी तुम्हाला दाखवतो किती टाइम झालाय. आता जवळपास 10:30 वाजलेले आहेत संध्याकाळचे आणि जेवणाचा अजिबात काहीच पत्ता नाही. आता अर्चना कधी येते काय येते, अर्चना तिच्या आईसोबत गेलेली आहे, अजून घरी आलेली नाही. तर चला बघू, तुम्हाला दाखवतो मी घरी काही जेवायला बनवलं नाही. आता बाहेर बी काय भेटते का नाही, आपला व्हिडिओ तुम्ही बघत राहा. मी बघतो आता बाहेर काय भेटते का नाही जेवायला. आम्हाला 10:30 वाजून गेले, तर मी तुम्हाला दाखवतो आता. हा. बघा इथं गॅसवर काहीच बनवलेलं नाही आणि ती अजून घरी आली नाही. आता तुम्हाला टाइम दाखवतो मी किती झालेला आहे. तर बघू शकताय 10:45 वाजत आलेत, अजून एवढी भूक लागली आणि घरी काहीच जेवण नाही मला. मी कामून आता थकून आलोय घरी. बघू आता अर्चना कधी येते. तर बघा अर्चनाच आली. आता एवढा टाइम झाला, कुठे कुठे गेलती रे?
अहो मी आणि आई तिकडे गेलतो चुलत्याच्या घरी.
एवढा टाइम?
हा.
अरे काय येड लागलाय, मी कामून आलो घरी शोधतोय, जेवायला नाही मला काही.
हा, मग आम्ही पण घाई घाईमध्ये गेलतो, तर आम्हाला तरी काय माहिती एवढा उशीर होईल म्हणून.
मग आता जेवायचं आहे का पता काही?
आता जेवायला काय नाही, बघू आपण, चला तिकडं पार्सल काय भेटतंय का.
आता कोणी ठेवलंय पार्सल 11 वाजता?
असं ना, आपण नव्हतो गेलो काही वेळेस आणायला तिकडं. चला.
तर चला बघतो आता.
चला.
दुकानामध्ये अजून तिथं राईसच नाही. आता बघू राईस भेटतात का नाही काय माहिती नाही. असा रोड आहे बघा या साईडला, मोठा हवे आहे आणि हवेच्या साईडलाच आम्ही आलेलो आहे. अर्चना बसली तर आता बघित गेलाय राईस आणायला. आता बघू राईस भेटतोय का नाही इथं. आपला व्हिडिओ कंपल्सरी बघत राहा. आम्ही गेल्या बोळ्यातून खूप अंधार पडलाय, त्यासाठी तुम्हाला काहीच दाखवलं नाही. तो म्हणला 5 मिनिट बसा आणि 5 मिनिटानंतर तो येतोय तांदूळ घेऊन. तर बघू आपण आता काय आणतोय काय नाही. काय भेटलं, काय दिलं रे मला तर ते बोलला.
आता काय माहिती काय दिलंय, दोन डिश दिल्यात.
ते म्हणे जो मिला वो लेके जाओ, अभी क्या है वो देखो.
अभी हम घर पे जाके देखेंगे. आता काय माहिती याच्यात काय आहे.
बरं चला आपण आता आलोत घरी आणि मुलांना दोन वडेपाव घेतलेत.
आणि दोन वडेपाव आणले. हा.
तर चला बघू आता काय आहे डिशमध्ये. आता काय उपाशीच मारायची पाळी होती पण भेटले, आता काहीतरी बघू आपण. तर चला बघू काय भेटले आपल्याला पार्सल. अर्चना आम्ही डिश घेतलेल्या आहेत, कारण की अर्चना गेली होती बाहेर, त्यामुळं आज जेवणाचा खूप लॉस झाला. म्हणलं आता काय भूक लागली बघा, आज रविवार होता, काय बनवलंय काय नाही. तर आता डिश वगैरे भेटलं आपल्याला, बघू याच्यात काय आहे. ही पण खोल.
नक्कीच तुम्हाला दाखवते मी याच्यात काय आहे आणि एकदम मस्त आहे.
तर चला बघू काय आणलंय अर्चना जेवायला. ते खोल ना हे डिश.
डिश मध्ये निघलेली आहे.
बघू आता काय आहे. भात भेटलाय बाबा, आता काय जेवा.
भात नाहीये, बिर्याणी आहे, बिर्याणी.
बिर्याणी आहे ही.
बिर्याणी भेटली.
हा, हे बघा.
तर चला, बिर्याणी आणलेली आहे अर्चनाने पार्सल. अर्चना गेली होती बाहेर आज त्यांच्या पाहुण्याच्या घरी. तर करतो जेवण आता. तुम्ही पण घ्या जेवण करून, कारण की आम्ही खूप लेट आलो होतो कामावून आज,
हे पप्पाला.
हा.
कारण की मी खूप लांब गेलतो ना, त्यामुळे टाइम लागला यायला.
जाके दा.
आणि अर्चना पण पाहुण्याच्या घरी गेली होती. प्रज्ञा त्या तिकडे होत्या. प्रज्ञा, तू कुठं होती रे?
बाहेर होते.
बाईच्या इकडे होती ती, तिच्या आजीच्या इकडे होती.
तर युट्यूब फॅमिली बघा, आम्हाला बिर्याणी भेटलेली आहे.
तर तुम्हाला दाखवतो पाठच्या कॅमेऱ्याने, आपला व्हिडिओ बघत राहा. तर चला युट्यूब फॅमिली, या जेवायला. आता आम्ही बघू शकताय, आता आम्ही करतो जेवण आणि आता वाजलेले आहेत 11:30.
हे एवढं मोठं झाले.
आज जेवायला आम्हाला खूप वेळ झाला आणि आम्ही लाईव्ह वगैरे पण काय अर्चना आज घेतला नाही. तर तुमचे जेवण वगैरे झाले का नक्कीच सांगा.
या लवकर लवकर सर्वांनी जेवायला.
ज्यांचे ज्यांचे जेवण नाही झाले त्यांनी या जेवायला. हा आपला एक छोटासा व्हिडिओ होता. आम्ही आणलेले आहे पार्सल बिर्याणी, कारण की मुलांसाठी वडेपाव आणले होते.
जेवते मी आता.
पोराने खाल्ला, मला वाटतं प्रज्ञाने नाही खाल्ला अजून वडापाव, प्रज्ञाला आहे त्याच्यामध्ये.
नाही.
तर मग या जेवायला. कोणाकोणाला आवडतं चिकन लेग पीस?
बिर्याणी खाय.
बाबा बाबा, हे बघा, एकदम मस्त.
ए, हे तुमचं आहे.
आता खा आता, आता खा आता, काय नाही कमी जास्त, आता खा आता.
हे लय मोठं आहे. एवढं नाही खात मी.
तर चला मग, हे बघा.
हे घ्या.
ती बिचारी कशी बघायली?
ए, या ग जेवायला.
हो.